अरे देवा, ये गडबड.
अरे दादा, हे काय करून राहिले तुम्ही? आमच्या शेतातले मस्त भेंड्या तोडून नेऊन राहिले. आम्ही मस्त दिवस रात्र ह्या शेतामध्ये राबतो, भेंड्यासाठी आम्ही कमी त्रास घेऊन राहिलो का? आणि तुम्ही आले काय ते भेंड्या तोडून नेऊन राहिले. तरी म्हणला पाहतो हप्त्याला तोडायला तर भेंड्या राहतच नाही. तुम्ही आधी येऊन भेंड्या घेऊन पडून जाता. हे तर असंच झालं, मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर. आयतं आलं का डोवारा डोवारा डोवारा.
मामी, आणखी लागले पैसे तर सांगा, आहेत माझ्याकडे पैसे हा.
माय, काय हलकट जावा ये. 50 रुपये घेतले होते त्या मोदकाच्या सामानासाठी, तर किती बार घोकाय लागली. थांबा थांबा, मी काय करते, तुमचे 50 रुपये देऊन टाकते. इतका हलकटपणा असतो काय पण.
अभी मजा आएगा ना भिडू.
अहो, तर कधी तर डोक्याचा वापर कर.
मी यमराज, तुझी वर जायची वेळ आली आहे. बोल बालिके, तुझी शेवटची इच्छा काय आहे?
माझ्या आधी तू मर.
तू एवढी क्यूट कस काय दिसतीस ग?
तुमचं ना काहीतरीच असते.
लहानपणी तू कपडे धुवायचा साबण खात होती काय ग?
सगळा हापमोड केला, कवा चांगलं म्हणायला येतं का? गैबानं कुठलं.
मामी, आता कशाला तुम्ही रानात काम करता काय? किंवा तुमच्या पोरीचं लग्न झालंय, सगळ्या गोष्टी झाल्यात आहे. तुम्हाला काय आता काय दोन चार पोरी उजवायच्या का काय करायच्या? तुम्ही तक तक करतात, काम बिम करू नका, रानात राहून द्या.
अहो जावई, तुम्ही म्हणतात ते खरंय. आधी तरी नुसती आम्हाला पोरगीच सांभाळायची होती, आता तर आमचं टेन्शन जास्त वाढलंय. आता पोरगी सांभाळायची, तिचा नवरा सांभाळायचा आणि तिचं लिकरू आम्हाला सांभाळायचं. आणि रानात काम नाही करून कसं बागन आम्हाला?
मामी, मला काही जास्त भूक नाही, मला उगा एकच भाकर करा बघा, पुन्हा शिळं राहतंय.
अहो जावाई, तुम्ही एकच भाकर म्हणतात आणि खायला बसल्यावर सगळा काटा काढतात. महागाल्या माणसाला भाकरी राहत नाही आणि शिळं राहायचं तर लांबच राहिलं.
का रे बाळा, तुला कुठे जायचं आहे का? मी रस्ता पार करून देऊ का तुला?
नाही काकू, मम्मीनं मला शिकवलं होतं कसं रस्ता पार करायला लागते. मम्मीनं सांगितलं, गाडी घोडा पाहून रोड क्रॉस करायचा.
तुला तर माहित आहे ना, मग जा ना, कर ना रोड क्रॉस.
अहो काकू, गाडी तर भरपूर गेल्या, घोडा निघल्या निघते.
साजरे दुरून दुरून रिश्ते ये मले पाहाले, पण मले आग होती लव्ह मॅरेज करायची. पाहिला वावरवाला, सकाळ दुपार संध्याकाळ राबाले आणते वावरात इथं जीवाच्या गती. हट, कटकट कुठची.